केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री prakash jawadekar यांनी रविवारी pune जिल्ह्यातल्या narayangaonच्या कृषी विज्ञान केंद्राला भेट दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या मंत्र्यांना देशभरातल्या कृषी विज्ञान संस्थांमध्ये आणि कृषी विद्यापीठांमध्ये काय संशोधन सुरू आहे याची माहिती घेण्यासाठी धाडलंय. त्याचाच एक भाग म्हणून जावडेकर इथं शेतकऱ्यांशी संवाद साधत होते आणि त्यांचा त्यांनी क्लास घेतला.
रविवारी narayangaonच्या कृषी विज्ञान केंद्रात लगबग होती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकरांच्या दौऱ्याची. थेट केंद्रीय मंत्रीच या केंद्रात नेमकं काय संशोधन सुरू आहे याची माहिती घेण्यासाठी आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींना शेतकऱ्यांच्या प्रश्नात जास्त इंटरेस्ट असल्याचं सांगत जावडेकरांनी शेतकरी आणि शास्त्रज्ञांच्या मध्ये सुसंवाद घडवून आणला.
मोदीजींना शेतीमध्ये इंटरेस्ट आहे आणि शेतकऱ्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि त्यामुळे हा निर्णय जो गेले 40 वर्ष आंदोलनाची मागणी होती आणि 10-12 वर्ष झाली रिपोर्ट देऊन परंतु झाली नव्हती, ती उत्पादन खर्च अधिक 50% मागणी आता मोदींनी मान्य केली, मोदी सरकारने मान्य केली. ही एक नवी क्रांती आहे शेतकऱ्याची आणि
जावडेकरांनी शेतकऱ्यांना शेतमालाच्या उत्पादन खर्चावर हमीभाव, शेतमालाचा दर्जा तसंच हमीभावाविषयी मार्गदर्शन केलं. शेतकऱ्यांना हमीभाव देण्याचा केंद्र सरकारचा क्रांतिकारक प्रयत्न असल्याचा दावा त्यांनी केलाय.
आपण जर जमीन भाड्याने दिली असती तर भाडं किती मिळतं? खंडाने देतो, तर खंडाची रक्कम किती ती सुद्धा त्यात घातली आणि सगळे खर्च मिळून जेवढा होईल, समजा 1000 रुपये झालं तर 1500 रुपये भाव असेल, अशा स्वरूपाचं नवं धोरण या सरकारने स्वीकारलं आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचा हा पहिला प्रयत्न आहे की याच्यामुळे पुढच्या वेळेला आणि आता रबीचे भाव जाहीर होतील त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की भावामध्ये भरघोस वाढ होईल.
पंतप्रधानांच्या संकल्पना शेतकऱ्यांसाठी अतिशय अनुकूल असल्याचं यावेळी जावडेकरांनी सांगितलं. मोदी सरकार शेतकऱ्यांना हमीभावाच्या रूपात योग्य तो न्याय देईल असं आश्वासन सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना दिलं. माणसानं आपल्या आरोग्याप्रमाणे जमिनीचंही आरोग्य जपावं अशी अपेक्षा जावडेकर यांनी व्यक्त केली आहे.
दुधाच्या भुकटीचा भाव जगामध्ये कमी झाला, मग दुधावर परिणाम होतो. म्हणून शेतकऱ्याला कळत नाही की बा आपण चांगलं करावं, चांगलं उत्पादन काढावं तर त्याला भाव कसा मिळेल, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून शरद जोशींनी हाक दिली होती, उत्पादन खर्चावर आधारित किफायतशीर भाव मिळालाच पाहिजे, हा शेतकऱ्याचा हक्क आहे. आणि याच्यासाठी त्यांनी एक लढाई केली की तुमच्या मातीमध्ये काय आहे, कुठले घटक आहेत, कुठले घटक नाही आहेत, त्याच्यासाठी कुठलं औषध घातलं पाहिजे, कुठलं खत वापरलं पाहिजे, कुठलं वापरलं नाही पाहिजे, कशी भर घातली पाहिजे. शेवटी जमीन चांगली तर उत्पादन चांगलं आणि म्हणून सॉइल हेल्थ कार्ड हे व्हायलाच पाहिजे.
मोदी सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची प्रगती होणार असल्याचा दावा जावडेकरांनी केलाय. सुरुवातीला पंतप्रधानांनी शेतकऱ्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. आता मोदींच्या मंत्र्यांनी कृषी संशोधन संस्थांचे दौरे सुरू करून शेतकऱ्यांच्या मनाला साद घालण्याचा प्रयत्न सुरू केलाय. Raichand Shinde, news 18 Lokmat, Junnar.